तेव्हा विचारते काय आहे, काय आहे, काय आहे, कशासाठी करतो हे सगळं. हा घरच्यांची खरी मजा तर तुम्हाला संध्याकाळी भेटणार आहे, कारण आजोबांचं रिॲक्शन वगैरे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन. दर्शनाला तर आलोय, पण गर्दी खूप जास्त आहे. मागच्या वेळेस मी गाडी नवीन घेतली तेव्हा आणलेली चुनरी आणि ती थर्ड सर्व्हिसिंगला गेलो तेव्हा ती चुनरी तिकडे दिसून आली.
माझे नातूने केला पूर्व दिशे.
पण हा एक तिच्यासोबत सुद्धा हा मुमेंट शेअर करूया. तर हॅलो, welcome, नमस्कार आणि जोहार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, घरी आपण ज्या नागपूरचे करून आलो, नागपूर कॉम्पिटिशन करून आलो, त्याच्यानंतर आता बऱ्याच दिवसानंतर घरी आलोय, म्हणजे आठवडा भरानंतर. तर celebration तर दूरचा विषय आहे, सध्या अजून त्याचं काही प्लॅनिंग नाही, पण विचार केला की एक महालक्ष्मीला जाऊन आणि दर्शन वगैरे घेऊन येऊ. तर आपण महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये आज चाललो आहोत. तर स्पेशली आजच्या व्लॉगमध्ये आपण दर्शनासाठी चाललो आहे, ते तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्लॉग बनवतोय आणि बाकी Family सोबत जो टाइम असेल तो पण आजच्या व्लॉगमध्ये शेअर करेन. तर मी व्लॉग आता थोडासा दूर येऊन स्टार्ट केलेला आहे. माझा प्लॅन नव्हता, पण सडनली विचार केला की एक व्लॉग बनवा, म्हणून मी आता हा व्लॉग शूट करतोय. तर आता निघतो मी महालक्ष्मीला जाण्यासाठी. आणि सध्या इथं काय काय कुठे आहे ती कांदरवाडी आहे, कांदरवाडीच्या रस्त्याजवळ आहे. आणि तो आता डायरेक्ट शॉर्टकटने महालक्ष्मीला निघणार आहे. त्याच्यानंतर मग संध्याकाळी घरी जाणार. घरी जे काय असेल ते घरचं वातावरण जसं असेल तसं. घरी Trophy वगैरे अजून दाखवलेली नाही. सकाळी 5 वाजता आलो तर Trophy वगैरे दाखवलेली नाही. तर संध्याकाळी सगळे येतील घरी, जमतील, कारण सकाळी शेतावर गेलेत कामावर सगळे. तर ते जमल्यानंतर मग त्यांना Trophy वगैरे दाखवू आणि त्यांच्यासोबत थोडासा मुवमेंट एक आपण शेअर करूया. त्याच्या आधी जाऊया महालक्ष्मीला, दर्शन वगैरे करूया, कारण एवढं चांगलं लाईफमध्ये काहीतरी घडतंय तर कुलदेवतांची तर आपण प्रार्थना करतो, त्यांची तर करायचीच आहे, पण थोडासा जवळ एक चांगलं मंदिर सुद्धा आहे, तर तिथे जाऊन थोडंसं मन समाधानी होईल. तर चला महालक्ष्मीला निघूया आणि आजच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला हेच दाखवणार आहे. तर गाईज फायनली पोहोचलोय मी आता महालक्ष्मीला आणि गाड्या लावल्यात मागे पार्किंगला. आणि आज संडे असल्यामुळे आज थोडीशी गर्दी दिसते मला. हे बघा, नाही कमळ नको. तर डायरेक्ट मंदिरात जाऊ. सीन असा झाला की मी कॅश नव्हते आणलेले, म्हणजे माझ्याकडे जीपे होते. तर इथे आलो आणि एक जणाला जीपेला पैसे सेंड केले आणि मग त्याच्याकडनं कॅश घेतले, कारण इथे कॅश चालत नाही महालक्ष्मी. आज दर्शनाला तर आलोय, पण गर्दी खूप जास्त आहे. म्हणजे आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे ही गर्दी बघा. हे बघा. नेमकं आज रविवारच्या दिवशी आलो आणि गर्दी आहे. आणि आता थोडंसं लाईन मध्ये थांबावं लागेल, पण आलोय तर दर्शन तर घेऊनच जाणार. पाणी वगैरे काय पिलं नाही, सकाळपासून नाश्ता नाही केला, काय नाही, पाणी पण नाही पिले आणि आता लाईन मध्ये पण थांबायचं आहे. तर हे एवढे सगळे लाईनचे सगळे असे झिगझॅग वाले लाईन आहे. तर बघूया आता आपल्याला दर्शनाला किती वेळ होतो ना ते बघूया. जे दर्शन घेतले आणि आज गर्दी खूप जास्त होती, त्याच्यामुळे दर्शनाला पण थोडासा टाइम पण नाही भेटला, पण तरी दर्शन घेतलंय, झालंय दर्शन. आणि ओटी वगैरे घेतलेली आहे. आता गाडीला हार वगैरे लावायचा आहे, चुनरी वगैरे घेतलेली आहे. आज संडे असल्यामुळे जेवायचं पण इथे सोय आहे. आता थोडे तिकडे जाऊ मेन पॉईंट वरती, तिकडे फोटो वगैरे काढू आणि जेवायला तर नाही जेवणार मी, डायरेक्ट घरी जाणार आहे. तर बघू पुढे जाऊया पहिले आणि तिकडे जाऊन फोटो वगैरे काढू. काहीच गर्दी खूप जास्त आहे आणि इथे मागे बघू शकता हे जे मेन लोकेशन आहे इथं सगळेजण फोटो काढतात आणि आता इथं आपण पण फोटो काढणार आहेत. तर लोक तर आहेत, जमलेले आहेत, पण आपल्याला पण फोटो वगैरे काढायचे आहेत, तर थोडंसं शूट वगैरे करू, फोटोशूट वगैरे. काही दर्शन वगैरे घेतलंय मी, आता निघतोय घरीसाठी. आणि घरून पण फोन येत आहेत, घरी पण सांगते celebration वगैरे करायचं, बहिणा वगैरे आलेल्या, तसा सीन आहे. तर इथून जायचं आहे मला अजून काशाला जायचं आहे, काशावरनं मग आपण घरी जाणार आहे. तर ब्लॉग बघत राहा, घरच्यांची खरी मजा तर तुम्हाला संध्याकाळी भेटणार आहे, कारण आजोबांचं रिॲक्शन वगैरे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन. त्यांना Trophy वगैरे दाखवणार आहे सगळ्यांना, तर तो सगळा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर पहिलं मला दर्शन घ्यायचं होतं, तर दर्शन घेण्यासाठी मी आलो होतो. आणि आता गाडीला हार वगैरे बांधायचा आहे, तो पण बांधून घेतो. आपण आणलेला आहे हार आणि चुनरी, म्हणजे माझी लास्ट टाइम चुनरी हरवलेली होती, तर म्हणजे सर्व्हिसला गेलेलो तिथे चुनरी राहून गेलेली, तर मी आता आणली चुनरी. तर चुनरी आणि हार लावून घेऊ आणि मग निघूया घरीकडे. तर मागच्या वेळेस मी गाडी नवीन घेतली तेव्हा आणलेली चुनरी, आणि ती थर्ड सर्व्हिसिंगला गेलो तेव्हा ती चुनरी तिकडेच विसरून आलो. काही जर संध्याकाळचे वाजले आहेत तर 5:30 ऑलमोस्ट, आणि मी आलेलो आहे खानवेलला. तर खानवेलला यासाठी की आमच्या बहिणींनी मला पैसे पाठवलेले, बोलते केक वगैरे घेऊन ये, तर celebration करणार आहेत आपण घरी, त्यासाठी आपण celebration साठी केक वगैरे घेतलेला आहे. आणि आता केक घेऊन घरी जातोय आणि बघूया ह्यांच्या celebration चं प्लॅनिंग वगैरे कसं काय आहे ते तुम्हाला पण दाखवतो व्हिडिओमध्ये. तर काही जर घरी पोहोचलेलो आहे मी, आणि आता आजोबा वगैरे सगळे आले आहेत शेतावरून. तर आजोबांना एक सगळं दाखवायचं आहे, म्हणजे ते खूप एक्सायटेड झालेले. जेव्हा मी व्हिडिओ बनवत होतो तेव्हा विचारते काय आहे काय आहे काय आहे, कशासाठी करतो हे सगळं. तर त्यांना मी सांगितलं नव्हतं तेव्हा, किंवा बोललेलं की असं नागपूरला जायचं आहे तर तिथे एक व्हिडिओ वगैरे द्यायचा आहे, तर त्यासाठी गावामध्ये फिरतोय मी. तर त्यांनी दिवा वगैरे पेटवलेला तेव्हा, म्हणजे देवाजवळ पूजा वगैरे केली की पोरगा जातोय लांब तर मग काहीतरी चांगलं झालं पाहिजे असं ह्याच्या हिशोबाने. तर त्यांना आता महालक्ष्मीला जाणार आहे, त्यांना सगळ्यांना घरी बसलेले त्यांना प्रसाद वगैरे देऊ आणि आजोबांना व्हिडिओ वगैरे पण दाखवू. आणि ही जी Trophy दिसते ना तुम्हाला, हे बघा, ही जी Trophy दिसते ना ती आजोबांना द्यायची आहे मला. प्रसाद नंतर देऊ, पहिले आजोबांना आपला इन्फ्लुएन्सरचा जो कार्ड आहे तो आजोबांच्या गळ्यात घालू, जो बिरसा कला संगमने दिलेला आहे. आणि माझ्या लाईफमधली सगळ्यात सुंदर अशी अचिव्हमेंट, आणि ती आज आजोबांसोबत मी शेअर करतोय. म्हणजे आई बाबा पण आहेत, तर सगळ्यात आधी आजोबांसोबत, कारण मी त्यांच्या खूप क्लोज आहे आजोबांसोबत. आणि मी जेव्हा जात होतो ना तेव्हा त्यांनी <coughs> खूप प्रेयर वगैरे केलेला आहे, प्रार्थना वगैरे केलेली, तर त्यांच्यासाठी एक मनापासून वाटते, त्यांना आपण दाखवू आता. ये पाय मी तिकडे जायला हे होडा घेणार मी, हे असा पाय आमच्या कार्यक्रमाला मला दिलेला तो कार्ड, आयडेंटिटी कार्ड, ही नवीन ओळख आहे माझी.
बिरसा
तर ही Trophy ही होडा घेऊन आलो मी.
हा, बक्षीस आहे, बक्षीस.
देवा मला आशीर्वाद दे. माझे नातूने केला पूर्व दिशे, पण असा त्याच्या पुढं अजून तरी कर, पण कमी नको पडू, असा देवा आशीर्वाद ठेव.
तर आजोबांचे आशीर्वाद आपल्यासोबत आहेत आणि त्याच्यामुळेच आज आपल्या हातात Trophy आहे. आणि ही तर तिसऱ्या नंबरची होती, पण अजून आपण चांगले प्रयत्न करू आणि चांगलं काम करू आणि तुमच्या सगळ्यांसाठी एक चांगलं काम करू, जेणेकरून पुढच्या वेळेस अजून चांगलं एक पहिल्या नंबरची Trophy आपल्या हातात येईल. आता पहिल्या आजोबांचा आपण मस्तपैकी तोंड गोड करूया.
बोला तर.
तर आजोबांचा आपण तोंड गोड करूया मस्तपैकी. धर खा, एक पडला आमच्या आजोबा.
देवा पाया पडतो, याच्या पुढं अजून आशीर्वाद चांगला दे, कमी नको पडू देवा.
हा, तुमचा आशीर्वाद आमच्याशी राहून द्या पाठीशी. तुम्ही जेव्हा आहात तर आम्ही तुम्हाला असं चांगला चांगला अजून दाखवू, म्हणजे चांगला चांगला दिवस आजोबांसाठी आजींसाठी त्यांना बघायला भेटतात, हे आपल्यासाठी खूप सौभाग्याची गोष्ट आहे आणि आपण प्रयत्न करत राहू. मित्रांनो, तुम्ही जे माझे व्हिडिओ बघता त्याच्यामध्ये मी आमच्या घरातली जी रेसिपी दाखवतो तुम्हाला, कधी वरण असते, कधी भाकरी असतात, नागलीच्या भाकरी असतात, आळवाचे कांदे असतात, आणि आम्ही जे पण जेवतो वगैरे, तर आमची आजी आहे ना, ते अजून पण सगळ्यांचं जेवण बनवतात. आणि आज माझ्या यशामध्ये महत्त्वाचा एक त्यांचासुद्धा खूप मोठा वाटा आहे. आजी जी आहे ना, ती आमच्या घरची अन्नपूर्णा आहे आणि ती आज सुद्धा आमच्या सर्वांचं जेवण वगैरे करते. तर तिला सुद्धा आपण हा एक तिच्यासोबत सुद्धा हा मोमेंट शेअर करूया, हा क्षण तिच्यासोबत सुद्धा, कारण आज त्यांना माझं सौभाग्य असं आहे, मी लकी समजतो स्वतःला की मी आज त्यांना हा क्षण देऊ शकलो. एक Trophy आणलेली आहे आणि आशीर्वाद त्यांचा आहेच माझ्यासोबत. मी अजून प्रयत्न करत राहीन. आणि जे तुम्ही माझ्या रील्स वगैरे बघता त्याच्यामध्ये आमची आजी वगैरे आहेत, त्यांच्या रेसिपी तुम्हाला मी नेहमी दाखवत असतो, जे आपलं घरचं जेवण असते ते. तर पहिले पहिले मी त्यांच्या कंटाळायचो की जेवण वगैरे कसं बनवतात, पालेभाज्या काय असतात. नंतर जेव्हा खायला लागलो, जेव्हा आवडायला लागल्या, तेव्हा मग आता आवडीने खातो आणि तुमच्यासोबत पण शेअर करतो. आणि celebration वगैरे आता करू आपण, केक वगैरे कट करूया. तर गाईज, केक आणलेला आहे, हे बघा. celebration आता आपण स्टार्ट करणार आहेत. आणि हे सगळे आमचे घरची माणसं सगळे बसले तिकडे. हे आजी आजोबा, ह्या दोन बहिणी, आई बाबा सगळे आहेत.
बाबूचा नाव पण आहे घे.
अरे हा, आधी पण आहे. यो बुटावर रडत होतो. <laughs> आधी लाखे ओळखत आहेत. तर आता celebration करूया. आणि जेव्हापासून नागपूरवरून आलोय तेव्हापासून तिकडे हॉस्टेलला होतो, तर आज celebration साठी आलो. काल रात्री 5 वाजता घरी पोहोचलो सकाळी म्हणजे, आणि उद्या सकाळी परत जायचं आहे. तर आता celebration करून घेऊया आणि एक मोमेंट सेलिब्रेट करू घरच्यांसोबत, आणि त्याच्यानंतर मग परत आपापल्या कामाला लागून जायचं. भात बीत कापायला आहेत हे आता 2 दिन झाले आहेत, तर मी ठगून ठगून बोलणार त्यांना भात कापायला मी.
हे डखारी पहा, डखारी. यांनी जेव्हा माहीत पडला काही मी ब्लॉग शूट करतोय तर लहान लवकर जाणं चांगलं कपडे घातलं, चांगला गळ्यात आहे ते काय दिसत नाही, मंगळसूत्र घातला सोन्याचा.
काय पण सांगत हो.
अच्छा.
त्याच्या आधी गावठी एकदम म्हणजे काय मॅक्सी घालून हिंडत होता. आणि एक मॅक्सीवाला अठा आहे ऑलरेडी.
Trophy घेऊन.
हां, Trophy आता पाहत आहे आलटून पालटून. दोनदाची ढिली होती माझी Trophy, तर त्यांनी टाईट करून दिली आहे आता. आणि पहा बसून बसून खात आहेत. तर गाईज आपण घरी आलेलो आहेत आणि घरचं celebration झालंय आणि आता पाड्यात आलो होतो इथं. तर पागडी बिगडी ह्याच्यासाठी बांधली की थंडी लागते आणि स्वेटर बिटर घालून बसलो इथे. तर पाड्यात फार दिवसात आलो, म्हणजे जेव्हापासून आपलं तिकडे कॉम्पिटिशनमधून आलो नागपूरवरनं, तेव्हापासून आज आलो पाड्यामध्ये. तर पाड्यामध्ये भेटलेत पोरं, हे बघा सगळेजण. हे दिसतच का? ए तुम्ही अंधारात दिसा नाही रे, जरा समोर या ना. हा ऋतिक आहे, हा सूरज आहे, हा अनित आहे आणि सचिन आहे आणि मी. तर आता ह्यांना पाजतोय थंडा, म्हणजे बाकीचे नाही भेटले. आणि आमच्याकडचे कोणी पोसे पाहत असतं रग्न करजास, कसं काय ह्याला पाजला म्हणजे आम्हाला नाही पाजला, तुम्ही आज नाही तर नाही पाजला, तर मग तुम्हाला मग पाहिजे. तर आम्ही आता थंडा पितो थंडी थंडीमध्ये. आणि व्हिडिओला मी आता इथेच समाप्त करतो, कारण ऑलरेडी फार ब्लॉग मोठा झाला आहे आज अख्खा दिवसभरात आणि एकच दिवस गावात काढलाय फक्त. सकाळी आज 5 वाजता पोहोचलेलो आणि आता उद्या लगेच जायचं आहे. तर आता व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जे पण असेल ते कमेंटमध्ये सांगा, शिव्या द्या, काय करा, तुमच्या ज्या वाटेल त्या सांगा, चांगला काहीतरी सांगा <laughs> आणि सबस्क्राईब करा. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.